नमस्कार यूट्यूब फॅमिली, प्रणिती शिंदे 9 डिसेंबर 1980 रोजी जन्मलेल्या उज्ज्वला शिंदे आणि सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या आहेत, ज्यांनी भारतात गृहमंत्री म्हणून काम केले होते. तिने मुंबईच्या कॉलेजमध्ये शिक्षण घेतले, जिथे तिने पदवीचे शिक्षण पूर्ण केले. मित्रांनो, शिक्षण पूर्ण केल्यानंतर प्रणिती शिंदे सामाजिक कार्यात रमल्या. तिने जाई जुई नावाची NGO स्थापन केली, ज्याद्वारे ती गरजू लोकांना मदत करते. जाई जुईद्वारे तिचे कार्य विविध सामाजिक कारणांवर लक्ष केंद्रित करते, ज्याचा उद्देश ती ज्यांना मदत करते त्यांच्या जीवनावर सकारात्मक प्रभाव पाडणे. प्रणिती शिंदे यांचे समाज कल्याणासाठीचे समर्पण त्यांच्या समाजाची सेवा करण्याची आणि समाजात बदल घडवून आणण्याची तिची बांधिलकी दर्शवते. तिच्या प्रयत्नांद्वारे ती गंभीर समस्यांचे निराकरण करण्यासाठी आणि समाजाच्या सुधारणेसाठी योगदान देण्याचा प्रयत्न करते. मित्रांनो, प्रणिती ताई शिंदे यांना ग्लॅमरस राजकारणी म्हणून देखील ओळखले जाते. मित्रांनो, प्रणिती ताई शिंदे यांच्या बहिणींना तुम्ही पाहिले आहेत का? तर चला जाणून घेऊया आपण प्रणिती ताई शिंदे यांच्या बहिणींविषयी. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. मित्रांनो, प्रणिती ताई शिंदे यांच्या कुटुंबात तिची आई उज्ज्वला शिंदे आणि तिच्या दोन बहिणी आहेत. मित्रांनो, प्रणिती ताई शिंदे हिच्या बहिणीचे नाव प्रीती शिंदे आणि दुसऱ्या बहिणीचे नाव स्मृती संजय पहाडिया असे आहे. मित्रांनो, प्रीती शिंदे आणि स्मृती पहाडिया या देखील प्रणिती ताई शिंदे यांच्यासारख्या दिसायला सुंदर आणि प्रणिती शिंदे या दोघ्या बहिणीशी लहान आहे. प्रणिती ताईच्या दोघी बहिणी या विवाहित आहे. तर मित्रांनो, आपल्यांना प्रणिती ताई शिंदे आणि त्यांच्या बहिणीविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.